नमस्कार, मी सुषमा तुमचं माझ्या चॅनलवरती पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर आज आपण बनवणार आहोत घरच्या आहेत त्या साहित्यामध्ये मस्त असे धपाटे, एकदम छान असे फुगलेले. चला तर वेळ न घालवता पटकन बनवूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. तर त्याच्यात आपण हिरवी मिरची घेतली आहे. तर तुम्हाला तिखट कसं आवडतं त्यानुसार तुम्ही हिरवी मिरची वापरू शकता. तर मी इथे हिरवी मिरची घेतलेली आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये ॲड करायचे आहे लसणाच्या पाकळ्या. तर लसणाच्या पाकळ्या एक 3 ते 4 तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. आणि मस्त असं आपण आता हे मिक्सरला बारीक करून घेऊया. त्यानंतर मी इकडे एक परात घेतलेली आहे आणि परातीत आपण आता घरात जे अवेलेबल पिठं असतील ती आपण याच्यामध्ये वापरायची. तर मी याच्यामध्ये गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यानंतर ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तर पिठं तुम्ही चाळून घ्या. त्यानंतर बेसन पीठ थोडंसं असेल तर ते तुम्ही ॲड करू शकता. त्यानंतर थोडंसं तांदळाचं पीठ असेल ते सुद्धा तुम्ही याच्यामध्ये घेऊ शकता. तर पिठाचं प्रमाण काही परफेक्ट असावं असं काही नाही आहे, तर तुम्ही थोडंसं कमी जास्त काही करू शकता. तर मी गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ, बेसन पीठ याच्यामध्ये वापरलेलं आहे. आणि त्यानंतर हे मस्त असं सर्व पीठं जे आपण घ्याल ते व्यवस्थित असे चाळून घ्यायचे. तर यामध्ये मी बेसन पीठसुद्धा वापरलेलं आहे, तर ते सुद्धा चाळूनच घ्यायचं. तर सगळी पीठं आपली चाळून झाली की मग आता आपण याच्यात काही मसाले ॲड करूया. तर हे आता चाळून झालेलं आहे. मग आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. त्यानंतर आपण याच्यात टाकणार आहोत थोडीशी हळद. खूप जास्त हळदीचा वापर करू नका, थोडीशी हळद टाकायची. आणि त्यानंतर मी याच्यात थोडंसं लाल तिखट वापरलेलं आहे. आपण हिरवी मिरची याच्यामध्ये वापरणार आहोतच, त्यामुळे थोडंसं लाल तिखट वापरलेलं आहे, अर्धा चमचा. आणि त्यानंतर आपण जी हिरवी मिरची, लसूण याची जी पेस्ट बनवलेली आहे ती आपण याच्यामध्ये टाकायची. आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. पाणी लगेच यामध्ये न टाकता पहिल्यांदा व्यवस्थित सगळीकडून मिक्स करून घ्यायचं आणि मग आपण याच्यामध्ये पाणी ॲड करत जायचं. तर हे छानसं मिक्स करायचं हातानं आणि त्यानंतर मग याच्यामध्ये थोडं थोडंसं पाणी ॲड करत याचा मस्त असा गोळा मळून घ्यायचा. तर पाणी एकदम वापरायचं नाही आणि पाणी तुम्ही साधं वापरू शकता, गरम वगैरे पाण्याची काहीच गरज नाही आहे. त्यानंतर थोडं थोडंसं पाणी ॲड करत असं दाटसर असं पीठ आपण मस्त मळून घ्यायचं. खूप असं सैलसर अजिबात मळायचं नाही. तर थोडं थोडंसं पाण्याचा वापर करतच पीठ छान मळून घेऊया.
आणि अशाच पद्धतीने आपला मस्त असं हे पीठ आता मळून तयार झालेलं आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल, मस्त असा हा गोळा मळून तयार झालेला आहे. तर त्यानंतर आपण लाटण्यासाठी तर मी पीठ गव्हाचंच वापरलेलं आहे. तर तुम्ही हे लाटताना असं पण करू शकता की छोटे छोटे गोळे घेऊन पुरीसारखं तुम्ही लाटू शकता किंवा एक सगळ्यात मोठा गोळा घ्यायचा, जसे आपण चपाती
तीप्रमाणे लाटू शकू. आणि त्यानंतर पूर्ण लाटायचं आणि त्यानंतर एक छोटी वाटी घेऊन आपण त्या वाटीच्या साहाय्याने कट करून आपण मस्त असे धपाटे तळू शकतो. तर मी आता हेच करणार आहे. तर हा मी एक गोळा घेतलेला आहे. तर पोळपाटावर तो पिठाच्या साहाय्याने आपण मस्त असं लाटून घ्यायचा आणि त्यानंतर वाटीच्या साहाय्याने आपण कटिंग पण करून घ्यायचं. तर हे लाटताना आपण एकदम अलगद असं लाटायचं, खूप जास्त दाब देऊन अजिबात लाटायचं नाही. आणि धपाटे जे असतात ते खूप जास्त जाडसर अजिबात लाटायचे नाही आहे, ते आपण थोडेसे पातळ लाटले तर ते खूप छान लागतात.
तर अशा पद्धतीने आपण हे छानसं लाटून घ्यायचं आहे. जर लाटताना पिठाचा वापर करावा लागत असेल तर पीठ वापरू शकता. आणि त्यानंतर मस्त असं हे लाटून घ्यायचं. तर या पद्धतीने आपलं आता मस्त असं लाटून झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकताय. तर मी खूप जास्त अजिबात जाड लाटलेलं नाही आहे. तर तुम्ही बघू शकताय किती जाड आपण हे लाटलेलं आहे. आणि त्यानंतर मी ही वाटी घेतलेली एक स्टीलची आणि ह्या वाटीच्या साहाय्याने आपण असं मस्त असं हे राऊंड राऊंड असं कट करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकताय व्हिडिओमध्ये. तर अशाच पद्धतीने तुम्ही आणखीन थोडी मोठंसुद्धा लाटू शकता. त्यानंतर असं व्यवस्थित कटिंग करता येतं. तर मस्त असे आपलं हे झालेले आहेत धपाटे, बघू शकताय करून. त्याच पद्धतीनं असंच आपण सर्व धपाटे पहिल्यांदा असं मोठ्या आकाराचे लाटायचे, त्यानंतर कटिंग करून आपण सर्व तयार करून ठेवायचं आणि मग आपण एकदम तळणार आहोत. तर व्हिडिओत तुम्ही बघत असाल एकाच वेळी भरपूर आपले धपाटे बनवून होतात अशा पद्धतीनं जर केलं तर. चला तर धपाटे आपले मस्त असे हे आता बनलेले आहेत. आता त्यानंतर आपण एकदमच हे करून झाल्यानंतर गॅसवरती ठेवायचे कढई गरम करण्यासाठी तेल आणि त्यानंतर मग तेल छान गरम करायचं आणि बारीक गॅसवर आपण हे मस्त असे धपाटे तळून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकताय धपाटे सर्व करून झालेले आहेत. आता आपण तळणार आहोत. तर गॅसवरती कढई ठेवलेलीच आहे, त्याच्यामध्ये तेल गरम झालेलं आहे. गॅस बारीक करायचा आणि त्यानंतर आपण हे तळून घ्यायचे आहेत धपाटे. तर एका वेळी तुमच्या कढईमध्ये किती बसतील तितकी तुम्ही त्यामध्ये तळून घेऊ शकता. तर तुम्ही बघू शकताय कढईत टाकल्यानंतर लगेचच मस्त असे फुगलेले आहेत.
दोन्ही साईडने मस्त असं भाजून घ्यायचं आणि आता आपण काढून घेऊया. आणि अशाच पद्धतीने आपण सर्व धपाटे तळून घ्यायचे आहेत. चला तर मग आपली मस्त अशी धपाट्याची रेसिपी तयार झालेली आहे. तर खूपच साध्या सोप्या पद्धतीने घरी आहे त्या साहित्यामध्ये आपण हे बनवलेले धपाटे आहेत. चवीला एकदम भारी लागतात. हे तुम्ही कोणत्याही भाजीसोबत खाऊ शकता किंवा दहीसोबत खाऊ शकता. जर तुम्हाला माझी आजची धपाट्याची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.